आता आपल्याला काय करायचं, हा जो स्टँड आहे ना तो आपल्याला फिक्स करून घ्यायचा असतो. तर अशी एक पूर्ण रिंग येते आणि त्याच्यावरती आपल्याला हे असे चार उभे स्टँड भेटतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो नट आहे ना तो अशा पद्धतीने पूर्ण असा खोलून घ्यायचा असतो आणि त्याच्यानंतर आपला हा जो नट आहे ना, हा जो आपल्याला होल दिसतो ना याच्या आतून आपल्याला हा असा नट टाकायचा आणि त्याच्यानंतर वरतून हा जो स्टँड आहे तो असा उभा करून पूर्ण असा गोल गोल करून पूर्ण असा फिरून घ्यायचा आणि तो फिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता सेम आपल्याला चारी बाजूने हे जे स्टँड आहेत चारी बाजूने आपल्याला काय घ्यायचे असे फिक्स करून घ्यायचे आहेत. असे चार स्टँड येतात ते आपल्याला फिक्स करून घ्यायचे असतात. सेम राऊंड राऊंड करायचं गोल गोल आणि हा जो स्टँड आहे तो आपल्याला असा फिक्स करून घ्यायचा आहे. सेम चारी बाजूचे स्टँड आपल्याला फिक्स करून घ्यायचे असतात. पूर्ण नट ओपन करायचं आणि हा आपला जो स्टँड आहे तो पूर्ण असा गोल गोल करून आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण फिक्स करून घ्यायचा आहे. सेम चौथा स्टँड पण आपल्याला त्याच पद्धतीने फिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण नट ओपन करायचं आणि हा जो होल आहे त्याच्या आतून नट टाकून आपल्याला वरतून पूर्ण हा स्टँड गोल गोल करून फिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला चारही जे स्टँड आहेत ना ते फिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर आपला हा जो स्टँड आहे तो अशा पद्धतीने पूर्ण रेडी होऊन जातो, पूर्ण असा रेडी होऊन जातो अशा पद्धतीने. आणि याच्यावरती आपली जी रिंग आहे ना आरीवरची रिंग, ती इथे आपल्याला फॅब्रिक अटॅच करून याच्यावर लावायची असते. त्याच्यानंतर काय करायचं, आपली ही जी रिंग आहे ना ती अशा पद्धतीने आपल्याला याच्यावर अशी ठेवायची आहे आणि याच्यावर आपल्याला आरीवर्क करायचं आहे. ही जी आपली आरीवर्कची रिंग आहे त्याच्यावर आपल्याला आरीवर्क करायचं आहे.